चलो इचलकरंजी भव्य दहीहंडी स्पर्धा. सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या वतीने भव्य दहीहंडी स्पर्धा गुरुवार दिनांक 29/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता राधाकृष्ण चौक, इचलकरंजी येथे होणार असून या स्पर्धेस मुंबई येथील महिला गोविंदा पथक व गोपिका अष्टविनायक पथक हे उपस्थित राहणार असून हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या वतीने आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
डॉक्टर अर्चना लोंढे यांची बदली करा, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल. माजी नगरसेवक मनोज साळुंखे. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी येथे 19 वर्षाची गरोदर महिला HIVची तपासणी करण्यासाठी आली असता कोणतेही खातरजमा न करता डॉक्टर अर्चना लोंढे यांनी तुला HIV असल्याने तुझ्या बाळालाही HIV होऊ शकतो, तुझ्या आईवडिलांना व तुझ्या सासू सासऱ्यांची व नवऱ्याची तपासणी करायला पाहिजे असे सांगितल्याने ही महिला व तिचा पती आत्महत्या करण्याचा विचार करीत असल्याचे या महिलेच्या नातेवाईकांना समजल्याने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय व खाजगी दवाखान्यामध्ये ब्लड तपासणी केली असता HIV negative report आल्याने माजी नगरसेवक मनोज साळुंखे व सामाजिक कार्यकर्त्या महिला डॉक्टर अर्चना लोंढे यांना भेटून आपण कोणतीही खातरजमा न करता या महिलेला HIV आहे असे का सांगितले असे विचारून त्यांना धारेवर धरले असता डॉक्टर अर्चना लोंढे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने मनोज साळुंखे व सामाजिक कार्यकर्त्या यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बनगे यांना भेटून अर्चना लोंढे यांची बदली करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदन दिले. यावेळी माजी नगरसेवक मनोज साळुंखे, सतीश बसमे, विद्या सुतार, अण्णा आवळे, संभाजी शिंगारे, मनोज कांबळे, अमोल जगताप, अभिषेक सदामते, धनंजय दाहोत्रे, शहानबाज मुजावर, संदीप गवड, पंकज टिप्पे, जुनेद मोमीन, महादेव सातपुते उपस्थित होते. तर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे प्रशासन व डॉक्टर रुग्णांना चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण डॉक्टर अर्चना यांच्यामुळे रुग्णालयाची व प्रामाणिकपणे काम करणाऱ्या डॉक्टरांची बदनामी होते, याचाही प्रशासनाने विचार करावा अशी नागरिकातून मागणी होत आहे.
माझ्या प्रभागातील एका व्यक्तीला लाल प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिची तपासणी करण्यात आल्यानंतर तिचं पॉझिटिव्ह असं दाखला तिला देण्यात आला आणि इथं IGMमध्ये आल्यानंतर त्याची दोन वेळा शहानिशा होते, ती पॉझिटिव्ह आहे किंवा निगेटिव्ह आहे. त्याच्यानंतर त्या संबंधित नातेवाईकांनी त्या गरोदर महिलेचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह चेक केलं IGMमध्ये, तिथं निगेटिव्ह आलं. तसेच खाजगी डॉक्टरांकडे सुद्धा चेक केलं, तिथंसुद्धा निगेटिव्ह आलं. पण इथं असलेल्या समुपदेशनपदी इथं अर्चना लोंढे या मॅडमने हिची कोणतीही शहानिशा करता त्या गरोदर महिलेला बोलवून लगेच तातडीनं अगदी घाई गडबडीनं तिला मानसिक भीती घातली. तिला सांगितले की तुझ्या मुलाला वाचवायला पाहिजे, तुझ्या घरच्यांची रक्त तपासणी करायला पाहिजे, तुझ्या आईवडिलांची रक्त तपासणी करायला पाहिजे, तुझ्या नवऱ्याची तपासणी करायला पाहिजे, तुमच्या रक्तामध्ये काहीतरी दोष आहे तुमचा, तुम्हाला म्हणजे याच्याशी संबंधित तुमचे समस्या आहे, असं त्या महिलेला भीती घातल्यामुळं ती महिलेची वाचाच गेली. इतका तिनं मानसिक धक्का घेतला की तिला काही बोलताच येईना. या अशा समुपदेशनपदी असलेल्या ह्या अर्चना लोंढे यांची इथं या ठिकाणी तातडीने बदली करायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये ही कोणतीही खातरजमा न करता या अर्चना लोंढे हे जर असं जर त्या रुग्णांच्या बाबतीत जर अशी भीती घालत असतील तर इथं या संबंधित असणारा रुग्ण आत्महत्या केल्याशिवाय त्याला गत्यंतर नाही. तो लगेच ह्या तातडीनं असं बोलल्यानंतर तो आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतोय. तर या ठिकाणी ह्या समुपदेशन करणाऱ्या मॅडमची तडकाफडकी बदली करण्यात यावी, यासाठी आम्ही संबंधित सर्वच आमच्या भागातील आम्ही इथं बनगे वैद्यकीय अधीक्षक यांना इथं निवेदन दिलो आहे आणि त्यांची तातडीनं बदली करण्यात यावी, अन्यथा आम्हाला या ठिकाणी IGMच्या दारात आंदोलन करावं लागेल.